प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवल्यातील मुक्तीभूमी येथे कार्यरत असलेले कर्मचारी सिद्धार्थ हिरे आणि त्यांच्या पत्नीला कामावरून कमी केल्याच्या कारणावरून विंचूर चौफुली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आंबेडकरी संघटनेनं बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. या प्रकरणातील ज्यांनी आमच्या विरुद्ध खोटे नाटे आरोप करून अधिकाऱ्यांशी दिशाभूल केली त्यांच्या विरोधामध्ये ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा अशी देखील मागणी केली आहे. आम्ही केवळ राजकीय षडयंत्राचा बळी ठरत असल्याचा आरोप देखील हिरे कुटुंबियांनी आणि धरणे आंदोलनकर्त्यांनी केला आहे. तर आंदोलनास राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनी पाठिंबा दर्शवला आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी आयुब शाह, येवला.
हिरे गेल्या 10 वर्षापासून येवला मुक्तीमध्ये कार्यरत आहे. मी कार्यरत असताना माझे कर्मचारी बंधूंबरोबर कुठल्याही प्रकारचा वाद नव्हता, पण तिथे एक वेगळ्या प्रवर्गातला कर्मचारी भरला गेला. त्या कर्मचारी भरल्यानंतर तिथे एक समाज बांधव आपले कार्यकर्ते महेंद्र भोपाकर यांनी उपोषण केले. त्या उपोषण केल्यानंतर त्यांचं उपोषण प्रवृत्त करून सदर जागा अनुसूचित जातीच्या असल्या कारणाने त्या त्या कर्मचाऱ्याला तिथून हटवण्यात आले. हटवण्यात आल्यानंतर त्यांचे राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते दीपक लोणारी व बाळासाहेब लोखंडे यांनी आमच्याविषयी पत्र देऊन आमचा पाठपुरावा केला आणि आम्हाला कामावरून कमी केलं, बदल्या केल्या गेल्या. बदल्या केल्यानंतर मग मी औद्योगिक न्यायालय येथे गेलो. औद्योगिक न्यायालयामध्ये गेल्यानंतर मला स्टे ऑर्डर मिळाली. स्टे ऑर्डर मिळाल्यानंतर माझ्याविषयी कुठलेही पुरावे नसताना मग माझ्या कर्मचारी बंधूंना माझ्याविषयी भडकवण्यात आले व एक महिन्यानंतर माझ्याविषयी तक्रारी अर्ज देण्यात आला. त्या तक्रारी अर्जाचा आधार घेऊन आमच्यावर कारवाई करण्यात आली. पण त्या तक्रारी अर्जामध्ये मी संपूर्ण माझा जो लेखी खुलासा आहे तो मी वरिष्ठ कार्यालयात सादर केलेला आहे. वरिष्ठ कार्यालयाने त्याबद्दल कुठल्याही प्रकारची कारवाई माझ्यावर केलेली नाही. उलट आमच्या जे सेवा समाप्तीचे पत्र आले आमच्या मॅडम, त्यामध्ये वैद्यकीय कारण दाखवण्यात आलं आणि जे कर्मचारी आज माझ्यावर खालच्या दर्जाचे किंवा कोणाला तरी वाचवण्याच्या हेतूने हे करत आहे, आरोप करत आहे.
काही दिवसांपासून सिद्धार्थ हिरे व त्याचा परिवार या ठिकाणी ज्या अन्यायाविरुद्ध उपोषणाला बसला आहे, खरं तर नामदार स्वतःला या तालुक्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे पुरोगामी चळवळीचे नेते आणि फुलेशाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारे नेते म्हणून घेणारे नामदार छगन भुजबळ यांनी यांचा प्रश्न केव्हाच निकाली काढायला हवा होता. मात्र तसं न करता त्यांच्या बगलबच्च्यांना वाचवण्यासाठी नामदार भुजबळांकडून सातत्याने प्रयत्न होतो की काय, आता असा या आंबेडकरी समाजाचा संपूर्ण विश्वास दृढ व्हायला लागला.